तर ही आहे बघा दिनदर्शिका, ही आहे दिनदर्शिका, ही आहे या वर्षीची म्हणजे दोन हजार पंचवीस ची ही दिनदर्शिका. तर ही दिनदर्शिका जशीच्या तशी केव्हा येईल, केव्हा वापरता येईल, म्हणजे काय दरवर्षी आपल्याला कॅलेंडर घ्यावं लागतं है ना, कारण आज तेवीस सप्टेंबर आहे, मंगळवार आहे, पुढच्या वर्षी तेवीस सप्टेंबर मंगळवारी राहील असं आहे का? बिलकुल नाही, दिवस बदलते है ना. तर समजा हा जसाच्या तसाच राहिला असता तर आपल्याला कॅलेंडर घ्यायची गरज पडली असती का? नाही. परंतु असा एक वर्ष येतो की त्या दिवशी हा कॅलेंडर जसाच्या तसाच राहतो. म्हणजे तेवीस सप्टेंबर मंगळवारला आहे ना, तर त्या वर्षी तो सुद्धा तेवीस सप्टेंबर मंगळवारचाच राहील. तर तो कोणता राहील, कोणता वर्ष राहील, तर त्यासाठी एक ट्रिक आहे. ट्रिक कशी आहे बघा, ट्रिक कशी आहे, वर्ष कोणता आहे आपला दोन हजार पंचवीस. काय करायचं, याला चार ने भागायचं. किती ना, चार ने भागायचं. चार एक चार, चारा पंचे वीस, चारा पंचे वीस, मग आहे दोन आणि मग आहे ते पाच, चार सक चोवीस, उरला एक, उरले किती एक. हा जास्त महत्वाचा आहे. कोणता महत्वाचा आहे? हा बाकी. जेव्हा बाकी एक राहते, किती बाकी राहते,
एक.
बाकी किती राहते, एक बाकी असेल तर सहा वर्ष पुढे जायचे.
एक.
म्हणजेच एक बाकी आली, आता पंचवीस सुरू आहे, पंचवीसच्या पुढे सहा मोजा, पंचवीस अधिक सहा एकतीस, किती म्हणजे दोन हजार एकतीस ला हा कॅलेंडर जसाच्या तसाच राहील, जसाच्या तसाच राहील. जेव्हा फरक दोनच्या राहते, जेव्हा फरक कितीच्या राहते, दोनच्या, तर अकरा वर्ष पुढे मोजायचे. म्हणजे दोन बाकी आली, बाकी जर दोन आली तर अकरा वर्ष पुढे मोजायचे. तीन जर बाकी आली तरीही अकरा वर्षच पुढे मोजायचे. आणि बाकी समजा शून्य आली तर मात्र अठ्ठावीस वर्ष पुढे मोजायचे. म्हणजे पुढे मोजल्या तुम्ही की तो कॅलेंडर जसाच्या तसा त्या वर्षी येतो असं आपल्याला समजेल.